जिल्हा परिषद शाळेच्या आवारात विषारी अळी, विद्यार्थी भयभीत. वर्गखोल्या नसल्याने विद्यार्थ्यांना त्रास, शाळेला कुलूप ठोकण्याचा पालकांचा निर्णय. पातूर पंचायत समिती अंतर्गत येत असलेला ग्राम दिग्रस बुद्रुक येथील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळेचा आज मोठ्या प्रमाणात विषारी अळ्यांचा प्रादुर्भाव आढळून आला. तर विद्यार्थ्यांना याचा त्रास होत आहे. यामुळे पालक आक्रमक पवित्रा घेत शाळेला कुलूप ठोकून शाळा बंद करण्याचे शासनाला आव्हान करण्याचे मीडियासोबत सोमवार रोजी बोलले आहे. तर दिग्रस बुद्रुक येथील उत्कृष्ट शाळा म्हणून जिल्ह्यात ओळख आहे. सोबतच चांगल्या गुणांमुळे आंतरराष्ट्रीय शाळेचा दर्जासुद्धा प्राप्त आहे. तर तालुक्यातील प्रथम कॉन्व्हेंट सुरू करणारी म्हणून या जिल्हा परिषद शाळेचे नाव घेतल्या जाते. परंतु मागील 2 वर्षांपासून जीर्ण झालेल्या वर्गखोल्या पडल्या होत्या. त्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेच्या प्रांगणात शाळेतील वृक्षाखाली टेबल खुर्च्या टाकून बसवावे लागत आहे. परिणामी या शाळेत अळ्यांचा एवढा खच टेबल व खुर्च्यांवर पडलेला दिसून आल्याने गावातील पालकांनी आक्रमक पवित्रा घेत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री यांनी दखल घेत या शाळेच्या परिसरात फवारणी करून विद्यार्थ्यांना होणारा त्रास वाचवा व तत्काळ विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी वर्गखोल्या बांधण्यात याव्या, अन्यथा रास्ता रोको आंदोलन व शाळेला कुलूप लावण्याचा इशाराही यावेळी पालकांनी दिला आहे. आणि विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्यास सुरुवात झाली आहे. शाळेत वर्गखोल्या नसतील तर शाळा बंद पडण्याच्या मार्गावर असून शैक्षणिक दर्जा खालावत चालला असल्याचेही आरोपसुद्धा यावेळी करण्यात आले आहे. अजूनपर्यंत कोणीही लक्ष देत नसले तरी शाळा नसलेली बरीच अशी टीका पालक वर्गातून केली जात आहे. गावातील शाळा आंतरराष्ट्रीय दर्जा प्राप्त फक्त नावालाच ठरली आहे, परंतु या पद्धतीने वर्गखोल्या नसल्याने विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात आले आहे. नाईलाजाने मुलांना शाळेच्या बाहेर बसावे लागत आहे. तर यामुळे शाळेच्या परिसरामध्ये असलेल्या झाडांवर मोठ्या प्रमाणात विषारी अळ्यांचा प्रादुर्भाव दिसून आला आहे. तर त्यामुळे पालकांनी मुलांना शाळेतून बाहेर काढण्याचा निर्णय घेतला आहे. तर यावेळी शाळा व्यवस्थापन समिती सदस्य प्रमोद गवई, पोलीस पाटील नितीन गवई, ग्रामपंचायत सदस्य नंदन गवई, तुकाराम गवई, सत्यपाल सिरसाट, वैभव गवई, मधुकर गवई, शिवहरी गवई, रवींद्र गवई, अजय तायडे, आत्माराम सोनोने, अशोक गवई, संदेश गवई, मंगेश गोळे, बाळू इंगळे, संदीप गवई आदी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी नंदन पुंजाजी गवई, दिग्रस बुद्रुक, तालुका पातूर, जिल्हा akola. मी माझे दोन पाल्य जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिकत आहेत. हा सर्व पाल्यवर्ग माझ्यासोबत आज उभा आहे. वारंवार विनंत्या करून आमच्या पाल्याला वेळेवर शिक्षण पूर्णपणे मिळत नाही आणि शिक्षण तर सोडा साहेब, आमच्या पाल्याला बसायची सुविधा इथं उपलब्ध नाही आहे. 2 वर्षापूर्वी शिवसाहेबाच्या ऑफिसमध्ये जाऊन आम्ही शाळा भरवली. तिथं त्यांना विनंती केली, आम्हाला खोल्या द्या, आम्हाला इथं बांधकाम करून द्या, पण आमची कोणी शासनानं प्रशासनानं हाक ऐकली नाही.
साहेब, विनंती आहे साहेब, आमच्या इच्छे आमच्या शेजारी 2 किलोमीटर असलेले आमदार नितीनजी देशमुख साहेब आणि आमच्याच सर्कलमधले श्री सुनीलजी फटकर साहेब हे जिल्हा परिषद उपाध्यक्ष आहेत साहेब, यांनी पण आमची हाक ऐकली नाही. आता आमची गरिबाची हाक जर कोणी ऐकत नसेल तर श्री शिंदे साहेबांना, श्री अजित साहेबांना आणि श्री देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि तसेच शिक्षण मंत्री श्री दीपक केसरकर साहेबांना अशी विनंती आहे की त्यांनी आमची हाक पूर्णतः ऐकून घ्यावी आणि आमचे प्रश्न पूर्णपणे सोडून द्यावे. केसरकर साहेबांना माझी कळकळीची विनंती आहे, आजही पाऊस येत आहे, आजही 6 खोल्या मंजुरात असून फक्त 3 खोल्या इथं आहेत. 3 खोल्यामधून विद्यार्थी बाहेर बसतात, पावसात भिजतात आणि त्यांचं शिक्षण पूर्णतः होत नाही आहे. 1 ते 8 वर्ग इथं सेमी इंग्लिश झालेला आहे आणि आमच्या शाळेला.
आम्ही पाल्य डिग्रज बुद्रुक येथील माझा पाल्य या शाळेमध्ये असून या शाळेमध्ये आलो असता या शाळेमध्ये अळ्याचा प्रादुर्भाव आहे. त्याचप्रमाणे वर्गखोल्याचा नसल्यामुळे त्यांना पाल्यांना बाहेर बसावं लागते आणि या ठिकाणी मुलांचे आरोग्य धोक्यात येत आहे. बरेचसा पाठपुरवठा करूनसुद्धा यामध्ये लोकप्रतिनिधी खासदार साहेब असतील, आमदार साहेब असतील, CO साहेब असतील यांनी पाठपुरवठा करावा आणि आमच्या पाल्यांना आमचे पाल्य सुरक्षित राहावेत, त्यांचं आरोग्य चांगलं राहावं याकडे लवकरात लवकर लक्ष द्यावं, नाहीतर गावातर्फे ही शाळा बंद करण्यात येईल व या शाळेला कुलूप बंद म्हणून घोषित करण्यात येईल. संपूर्ण गाव याच्यासाठी तयार आहे व लगेच या कारवाईसाठी आपण तयार राहावं अशी मी गावकऱ्यांतर्फे आपल्यास विनंती करतो. जर का ही कारवाई पुढे नेली नाही तर CO साहेबांच्या ऑफिसमध्ये ही आमची जिल्हा परिषद शाळा काही दिवसातच भरणार आहे, याच्याकडे सर्वांनी लक्ष देण्यात यावे.
नमस्कार, मी प्रमोद गवई, राहणार दिग्रस बुद्रुक येथील रहिवासी असून आमच्या गावा येथील जिल्हा परिषद केंद्रीय आंतरराष्ट्रीय अटल बिहारी वाजपेयी केंद्रीय शाळा असून येथील शाळेमधील जी दुर्दशा झालेली आहे या दुर्दशा अवस्थेमुळे इथच्या मुलांना वर्गखोल्या नसल्यामुळे आणि बसण्याची व्यवस्था न झाल्यामुळे या ठिकाणी झाडाखाली बसलेल्या मुलांना ज्या विषारी अळीमुळे जो बाधा होईल याचा निर्णय शासन याची जिम्मेदारी घेईल आणि येथील वर्गखोल्या नसल्यामुळे मुलांना बाहेर उन्हाळी, हिवाळा, पावसाळी सामना करावा लागते. अशा परिस्थितीत राहून हे विषारी अळ्या या ठिकाणी मुलांना चावल्यास त्यांना विजा झाल्यास याची जिम्मेदारी शासन घेईल असे मी या ठिकाणी जाहीर करतो, नाहीतर या शाळेला लॉक लावण्यात येईल हे मी इथं जाहीर करतो. आणि शाळेमधील ज्या आळ्याच्या विषारी घाणीमुळे जे विहिरीमध्ये पडलेली घाण आहे त्या घाणीमुळे ते पिण्यासाठी मुलांना पाणी वापरले जाते आणि पाणी दूषित होऊन मुलांना बाधा होऊ शकतो. हीच माझी इथं विनंती आहे. नमस्कार.
वारंवार शाळेचा पाठपुरावा केल्यानंतरही 3 वर्षापासून विद्यार्थी बाहेर बसत आहेत. सध्या पावसाळ्याचा मोसम आहे, झाडावर अळ्या टिपके वगैरे आहेत, तरी विद्यार्थी झाडाखाली बसून चालू आहे. जर याचा काही परिणाम विद्यार्थ्यावर झाला तर याच्यावर संबंधित अधिकाऱ्यांना लक्ष द्यावं.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.